नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस गारळेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडलं आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. फायनलचा फेरा पळून आल्यानंतर फायनलचा निकाल जाहीर करण्यात आला. तर जाहीर केलेल्या निकालानुसार एक नंबरचा मानकरी कोण? तर मित्रांनो, या सेमीच्या फायनलमध्ये, या मैदानाच्या फायनलमध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली आणि या लढतीअंती शेवटचा निकाल, अ, शेवटच्या टप्प्यावरती निकाल पब्लिकने पळत असली गाडी म्हणजेच मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजा. पण मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर विठ्ठल नानांच्या दावणीला गुलाल भेटला. फक्त गुलालच नव्हे तर बऱ्याच दिवसानंतर एक नंबरसुद्धा भेटला. म्हणजेच एक नंबरच्या तासावरून पळत असली गाडी विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा आणि तेजासोबत होता अ, विराट. हा मित्रांनो घरचा साज आपल्याला पळताना पाहायला मिळाला आणि या घरच्या साज म्हणजे तेजा आणि विराटने एक नंबर एक नंबर केला आणि एक नंबरची मानकसुद्धा झाली. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानं दिवसानंतर विठ्ठल नानांचा पुन्हा एकदा कमबॅक पाहायला मिळाला आणि आता विठ्ठल नानांचं नाव तेजा करतोय. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं मत काय? तेजा आणि विराटची गाडी आज कशी पाहायला हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया.